नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी पैलवान गोरख पाटलांकडून जनजागृती. भारताचे संविधान धोक्यात आणणाऱ्यांना हद्दपार करा, पत्रकार परिषदेत बाबा हातेकरांची माहिती. नंदुरबार प्राथमिक शिक्षणाधिकारी पन्नास हजार लाचेच्या अटकेत. Dhule मध्यवर्ती बस स्थानकातील कारभाराचा उडतोय बोजवारा. Dhule तालुक्यातील कुसुंबा व कावठी ग्रामस्थांमध्ये घडून येते एकोप्याचं दर्शन. गृहभेटीच्या सूक्ष्म नियोजनातून मतदानाचा टक्का वाढीचा प्रयत्न करावा, सीईओ विशाल नरवाडे यांचे आवाहन. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. साक्री तालुक्यातील कासारे येथील आरोग्यवर्धिनी केंद्र कासारे येथे आज दिनांक सोळा मे राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा केला गेला. प्रारंभी डेंग्यू आजारासंबंधी प्रबोधन करण्यासाठी गावात जनजागृती रॅली काढण्यात आली होती. डेंग्यू ताप आजाराच्या प्रचारास कारणीभूत असणाऱ्या एडिस या डासाचा संख्येत पावसाळ्यापूर्वी व पावसाळ्यानंतरच्या काळात मोठी लक्षणीय वाढ होते. त्यामुळे सदरच्या काळामध्ये डेंग्यूच्या तापामुळे रुग्णसंख्येत वाढ होण्याचे प्रमाण मोठे दिसून येते. उद्रेकजन्य परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी नागरिकांनी काळजी घ्यावी. या आजाराचे त्वरित निदान होऊन उपचार होणे अत्यंत आवश्यक असते, अन्यथा रुग्ण दगावण्याची शक्यता असते. एडिस या डासाची वाढ प्रामुख्याने घरात साठवलेल्या पाण्यात व फुलदाणी, कूलर, फ्रीज या ठिकाणी साचलेल्या स्वच्छ पाण्यावर डासांनी अंडी घातल्याने होते. या आजारापासून परावृत्त होण्यासाठी वैयक्तिक आपल्या परिसराकडे व घरातील सर्व पाण्याचे साठे तपासून घ्यावेत, असे आवाहन प्राथमिक आरोग्य कासाऱ्याचे आरोग्य सहाय्यक गोरख पाटील यांनी केले आहे.
त्यानंतर आपण नर्सिंग डे साजरा केला. आता आपण आज राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा केला. या अनुषंगाने आज आपल्याला या ठिकाणी आपले वैद्यकीय अधिकारी अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. तसेच आजचे प्रमुख अतिथी तालुक्याचे सुपरवायझर, तालुका सुपरवायझर आदरणीय ऋषिकेशजी कडव साहेब, तसेच कीटक कीटकशास्त्रज्ञ कुणालभाऊ खैरनार, आपले आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेविका आणि आमचे समुदाय आरोग्य अधिकारी.
भारताचे संविधान धोक्यात आणणारा भारतीय जनता पक्षाला या सत्तेपासून रोखण्यासाठी Dhule लोकसभा मतदारसंघातील दलित, आंबेडकरी विचारवादी तसेच बुद्धिजीवी इंडिया आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आघाडीचे निमंत्रक बाबा हातेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला निमंत्रक बाबा हातेकर, सहनिमंत्रक प्राचार्य सुरेंद्र मोरे, समता संघ व बसपाचे माजी नगरसेवक अनिल दामोदर, आंबेडकर विधी असोसिएशनचे ॲडव्होकेट आनंद जगदेव, ॲडव्होकेट राहुल वाघ, संविधान संरक्षण समितीचे अध्यक्ष हरिचंद्र लोंढे, समता समाज संघाचे अध्यक्ष Kiran Gaikwad, Republican Party of इंडियाचे सुरेश बैसाणे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे एल आर राव, पोपटराव चौधरी आदींची उपस्थिती होती.
काही सुविधा सवलती तोपर्यंत न दिलेले अधिकार देण्याचा विचार ब्रिटिश राज्यकर्त्यांच्या मनात होता. त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळीच्या अस्पृश्य समाजासाठी काही मागण्या केल्या. ब्रिटिशांनी बाबासाहेबांना प्रश्न विचारला, तुम्ही नेमके नेते कुणाचे आहात? त्याचं कारण ब्रिटिशांच्या कॅबिनेटमध्ये गव्हर्नर जनरलच्या बाबासाहेब मजूर मंत्री म्हणून समाविष्ट झाले होते. त्याचं कारण त्यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती छत्तीस साली आणि सदतीस साली मुंबई विधानसभेसाठी झालेल्या निवडणुकीत सोळा जागांवर त्यांचे उमेदवार निवडून आले. तर अस्पृश्यांच्या हितांची मागणी केल्याबरोबर बाबासाहेबांच्या समोर प्रश्न निर्माण झाला आणि स्वतंत्र मजूर पक्षाच्या ऐवजी राहुल यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन निर्माण नावाचा पक्ष निर्माण केला, सेकापे. त्यानंतर भारताच्या संविधानाला लिहिण्याची जबाबदारी, ऐतिहासिक जबाबदारी जबाबदारी बाबासाहेबांच्याकडे आली. बाबासाहेबांची व्यक्तिगत आयुष्यात भूमिका अशी होती की प्रत्येक माणसाला धार्मिक अधिष्ठान असावं, पण तो धर्मवादी नसावा. आणि जातीयवादाच्या विरुद्ध तर बाबासाहेबांनी एल्गार फुंकलेलं होतं. आणि म्हणून जात धर्म विरहित राजकीय पक्ष असले पाहिजे या भूमिकेला घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लागू झाल्याच्या नंतर एकोणीसशे बावन्न नंतर सव्वीस जानेवारी पन्नासला ते लागू झालं, पहिली निवडणूक एकोणीसशे बावन्नला झाली. लागू झाल्यानंतर बाबासाहेबांनी आपल्या एका नव्या राजकीय पक्षाची घोषणा केली होती. त्याचं नाव होतं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
शाळा बंद असल्याचे प्रमाणपत्र देण्यासाठी तडजोडअंती पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारताना नंदुरबार प्राथमिक शिक्षण विभागाचे जिल्हा शिक्षणाधिकारी सतीश सुरेश चौधरी यांना नाशिक एसीबीने रंगेहात पकडले. रग्गड पगार घेणारा अधिकारीच लाचेच्या जाळ्यात सापडल्याने शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. तक्रारदार यांना नवापूर शहरातील नगरपालिका मालमत्ता क्रमांक आठशे सव्वीस, सिटी सर्वे क्रमांक सहाशे चोवीस, पंचरत्न शॉपिंग कॉम्प्लेक्स येथे हॉटेल नम्रता सुरू करावयाची होती. या परिसरात पंच्याहत्तर मीटर अंतरावर बंद पडलेली जिल्हा परिषद शाळा आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने एफ एल एल थ्री परवाना देण्यास हरकत घेतली, परंतु शाळा इमारत ही जीर्ण होऊन बंद असल्याने नंदुरबार प्राथमिक शिक्षण विभागाकडून शाळा बंद असल्याचे प्रमाणपत्र देण्यासाठी तसेच अशरफभाई माजिदभाई लखानी अल्पसंख्याक विकास बहुउद्देशीय संस्था नवापूर या संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या गुजराती माध्यमिक विद्यालय नवापूर शाळेची आर टी ए मान्यता वर्धित करण्याचे काम करून दिल्याच्या बदल्यात बक्षीस म्हणून पन्नास हजार रुपयांची लाच मागण्यात आली. मात्र तक्रारदारास सदर लाच देण्याची इच्छा नसल्याकारणाने एसीबीकडे तक्रार केली होती. तक्रारीची पडताळणी करून जिल्हा परिषद कार्यालयातील दालनात पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारताना सतीश चौधरी यास रंगेहात पकडण्यात आले. Dhule मध्यवर्ती बस स्थानकातील एस टी बसेसची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याने त्या महामार्गावर ठाण मांडताना दिसत आहे. तडपत्या उन्हात सदर बसेस बंद पडत असल्याने प्रवासी रोष व्यक्त करताय. आज Dhule शिरपूर बस भर उन्हात बंद पडल्याने प्रवाशांना तासनतास उन्हाचे चटके सहन करून उभे राहावे लागले आहे. Dhule मध्यवर्ती बस स्थानकातून आज दुपारी एम एच वीस बी एल सव्वीस सदुसष्ट या क्रमांकाची Dhule शिरपूर विनावाहक बस Dhule डेपोतून रवाना झाली. या बसमध्ये प्रवाशांची संख्या अधिक होती, त्यात लहान मुलांचाही समावेश होता. मात्र सदरची बस शिरपूर सात आठ किलोमीटर असल्यावर बंद पडली.
तडपत्या आणि रणरणत्या उन्हात ही बस बंद पडल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. यात काही प्रवासी उन्हापासून बचाव करण्यासाठी रस्त्याकडेला असलेल्या झाडे, हॉटेल्स, पत्र्यांचे शेड आदींकडे धाव घेत होते. सध्या तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे, त्यामुळे बस स्थानकातून निघालेली बस अगोदर तपासून घेणे गरजेचे आहे. तसेच नादुरुस्त ज्याही बस असतील त्यांचीही दुरुस्ती करणे महत्त्वाचे आहे, कारण भल्या ठिकाणी बस बंद पडणे हे प्रवाशांसाठी जिकरीचे ठरते. त्यामुळे एस टी बसेसची तपासणी करणे गरजेचे आहे. माता हिंगलाज वृत्तवाहिनीसाठी सुनील गवळी, सहसंपादक, Dhule. Dhule तालुक्यातील कुसुंबा व कावठेतील ग्रामस्थांचं ग्रामदैवत श्री भवानी मातेचा यात्रोत्सव काल मोठ्या उत्साहात साजरा झाला. यात्रेनिमित्ताने रात्री लोकनाट्य तमाशा मंडळाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. Dhule तालुक्यातील कुसुंबा आणि कावठी गाव शिवारात अर्थात पांझरा नदी किनारी असलेल्या निसर्गरम्य वातावरणातील एका आंब्याच्या झाडाखाली भवानी मातेचं मंदिर आहे. देवीचं महत्त्व पावन आणि श्रद्धास्थान असल्याने देवीचा यात्रोत्सव अक्षय तृतीया सणानंतर येणाऱ्या दुर्गाष्टमीला भरवला जातो. काल भरवण्यात आलेल्या यात्रोत्सवात कुसुंबा व कावठी येथील ग्रामस्थांनी देवीच्या दर्शनासाठी मोठी हजेरी लावली होती. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात खेळणी, पाळणी, खाद्यपदार्थांचे स्टॉल, सौंदर्य प्रसाधनाची दुकाने, संसारोपयोगी वस्तूंची दुकाने थाटली होती. तसेच यात्रेच्या पार्श्वभूमीवर रात्री लोकनाट्य तमाशाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. तत्पूर्वी सायंकाळी पाच वाजता वाजत गाजत तगतराव मिरवणूक काढून हजेरीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी ग्रामस्थांची मोठी गर्दी होती. गृहभेटी कार्यक्रमाद्वारे प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचे सूक्ष्म नियोजन केल्यास मतदानाच्या टक्केवारी वाढीसाठी सर्वांनी प्रयत्न करावे, असे प्रतिपादन Dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा स्वीपचे जिल्हा नोडल अधिकारी विशाल नरवाडे यांनी Dhule पंचायत समिती येथे गृहभेटीसाठी नेमलेल्या संपर्क अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना केले. Dhule लोकसभा मतदारसंघासाठी सोमवार दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होत आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि Dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा स्वीपचे जिल्हा नोडल अधिकारी विशाल नरवाडे यांच्या सूक्ष्म नियोजनानुसार नंदुरबार लोकसभा मतदारसंघात समाविष्ट साक्री व शिरपूर तालुक्यात गृहभेटी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यात दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मतदानात मतदानाचा टक्का वाढलेला दिसून आलाय. याच धर्तीवर दिनांक वीस मे रोजी होणाऱ्या Dhule व शिंदखेडा तालुक्यासाठी नियोजन करण्यात येत आहे. यासाठी Dhule ग्रामीण मतदारसंघात तीनशे पंच्याहत्तर मतदान केंद्रस्तरीय अधिकारी व मतदान केंद्रासाठी Dhule तालुक्यातील एकशे अडतीस केंद्रांवर नेमणुका करण्यात आल्या आहे. मतदान करणे हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार असून मतदान सर्वांनी करावं, कारण मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळे मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकाने प्राधान्याने करावा आणि मतदानाचे कर्तव्य पार पाडावे. देशातील लोकशाहीच्या भवितव्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीसाठी हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे मतदान टाळू नये असं आवाहन माता हिंगलाज वृत्तवाहिनी Dhule करून करण्यात येत आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी पैलवान गोरख पाटलांकडून जनजागृती. भारताचे संविधान धोक्यात आणणाऱ्यांना हद्दपार करा, पत्रकार परिषदेत बाबा हातेकरांची माहिती. नंदुरबार प्राथमिक शिक्षणाधिकारी पन्नास हजार लाचेच्या अटकेत. Dhule मध्यवर्ती बस स्थानकातील कारभाराचा उडतोय बोजवारा. Dhule तालुक्यातील कुसुंबा व कावठी ग्रामस्थांमध्ये घडून येते एकोप्याचं दर्शन. गृहभेटीच्या सूक्ष्म नियोजनातून मतदानाचा टक्का वाढीचा प्रयत्न करावा, सीईओ विशाल नरवाडे यांचे आवाहन. आणि याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.